अक्षरशः हैराण झालोय. एवढं दूषित पाणी येतंय ना, अतिशय घाण पाणी, आळ्या असलेलं पाणी, एकदम म्हणजे बोलू शकत नाही इतकं घाण पाणी आम्हाला प्यायला येतंय. ह्याचं कारण काय माहितीये का? आपण जे थांबलोय ना या ठिकाणी एक खाली नगरपालिकेची पाईप आहे जी ह्या रस्ता करताना लिकेज झालेली आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम काय आहे की इथं नाला झालेला नाही, कारण ह्या ठिकाणी काही लोक रस्त्याच्या विरोधात अ, कोर्टात गेलेले आहेत. कोर्टात गेल्यामुळं ह्या ठिकाणी नाला झालेला नाही. पण जो जिथपर्यंत नाला झाला ना तिथपर्यंत अक्षर कॉलनी असेल किंवा हॉस्पिटलचं पाणी असेल, दूषित पाणी वरून खाली येतंय, ते इथं झिरपतंय आणि झिरपलेलं पाणी पाईपलाईन मधून आमच्या घरात येतंय. नगरपालिकेचं म्हणणं आहे न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळे आम्ही तो उकरू शकत नाही, आम्ही लिकेज काढू शकत नाही. आम्ही ज्यावेळेला इथले स्थानिकांना विचारलं, ज्यांची कोर्टात केस सुरू आहे त्या लोकांना विचारलं, तर ते म्हटले रस्ता उकरण्यापासून किंवा लिकेज काढण्यापासून आम्ही कोणालाही थांबवणार नाही, कधीही या लिकेज काढा, असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. थोडक्यात काय, तुम्हाला आता खोदण्याचा अप्रुव्हल दिलेला आहे, किमान आता तरी इथं येऊन लिकेज काढा आणि लिकेज काढलंच पाहिजे. आम्ही नाला व्हायची वाट बघू नका, नाला लवकर होणार नाही, नाला होईपर्यंत आम्ही आमचा जीव जायचा इकडं. त्यामुळे लवकरात लवकर ह्याची दक्षता घेऊन लिकेज तेवढं काढा आणि शुद्ध पाणी आम्हाला देण्याची व्यवस्था करा.
लहान बाळा पित्यात, पोट बिघडतंय, संडास बिघडतंय.
नाही, चांगलं येत नाही पाणी आणि पाण्याला चव पण नाही आहे आणि आळ्या पण आहेत पाण्यात.
हं.
मागच्या दोन दिवसापूर्वी तर पाण्याचा वास अगदी केरोसिन असते ना त्या टाईपमध्ये पाणी होतं. दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे आणि पाण्याला असा वर तेलकट थर सुद्धा येतोय.